पेट्रोलिंग करत असताना MIDC police ठाण्याच्या DB पथकाकडून खबऱ्यांच्या टीपनुसार सापळा लावून पाच जणांना अटक करून त्यांच्याकडून पाच मोटारसायकलीसह घरफोडीतील 1,92,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यात सोन्याच्या दागिनेचा समावेश असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी बुधवारी पत्रकारांना दिली. शाहरुख उर्फ आलम महमद इसाक तांबोळी, वयवर्ष 30, मुळेगाव रोड, सर्वोदयनगर, Solapur. सूर्यकांत आप्पा एलघर, वयवर्ष 39, राहता जयप्रकाश नगर, जुनी विडी घरकुल, Solapur. सैफन नुरुद्दीन बागवान, वयवर्ष 30, राहता किसान नगर, अक्कलकोट रोड, Solapur आणि दोन विधी संघर्ष बालक अशा पाच जणांचा समावेश आहे.